चिकू उत्पादक शेतकऱ्यांना अखेर सरकारकडून दिलासा देण्यात आला आहे चिकू विम्याची हेक्टरी हप्ता पूर्ववत करून साडेतीन हजार करावी अशी मागणी मनीषाताई चौधरी यांनी तारांकित प्रश्न उपस्थित करत केली होती यावर सरकारने तातडीने उपाययोजना करत ही मागणी मान्य केली आहे चिकू हा नाशवंत फळ असल्याने चिकू उत्पादक शेतकऱ्यांना अतिपाऊस अति ऊन हवामानातील आर्द्रता याचा मोठा फटका बसत होता त्यामुळे उत्पादक शेतकऱ्यांना विमा कवच द्यावा अशी मागणी आमदार मनीषाताई चौधरी यांनी केल्यानंतर यावर कृषी मंत्र्यांनी तातडीने उपाययोजना करत या प्रस्तावाला मंजुरी दिली आहे सरकारने या घेतलेल्या निर्णयामुळे हजारो चिकू उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून त्यांच्याकडून समाधान देखील व्यक्त करण्यात येत आहे अध्यक्ष महोदय आज पालघर जिल्ह्यातील एकही शेतकरी बांधवांनी विमा का काढला नाही अध्यक्ष महोदय ह्या दोन वर्षामध्ये हो ह्यांनी या चिकू बागायतांवर अन्याय केला आणि ह्या चिकू बागायतदारांना हेक्टरी तीन हजार रुपयाचा अठरा हजार रुपये विमा केला शेतकरी पैसे कुठून आणणार अध्यक्ष महोदय नाशिकला तीन हजार रुपये बरोबर आहे ना सुनील मी बोलते ते नाशिकला हेक्टरी तीन हजार रुपये आणि पालघरला अठरा हजार रुपये का ते काय पालघरला जे चिकू आहेत ते पाकिस्तानचे चिकू बागायतदार आहेत ह्याच्यावर सुद्धा विचार करायला पाहिजे मंत्री मोदय ह्याच्यावर विचार करायला पाहिजे शेतकऱ्यांची बैठक घ्या त्यांना विमा भरण्यासाठी तुम्ही तो विमाचे जे, जे हेक्टरी अठरा हजार आहेत ते तीन हजार रुपये करून त्यांना सुद्धा भरायला द्यायला पाहिजे